आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्रीय बँकेने अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने चलनी नोटांबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण रोजच्या व्यवहारात चलनी नोटांचा वापर करतो. दररोज माणूस खिशात पैसे म्हणजे नोटा घेऊनच घराबाहेर पडतो, कारण पदोपदी माणसाला या नोटांची गरज भासते. सध्याच्या या डिजिटल काळात ऑनलाईन डिजिटल व्यवहार प्राधान्याने केले जात असले तरी चलनी नोटांचे महत्त्व अद्याप देखील कमी झालेले नाही. अशातच भारतीय रिझर्व्ह बँकेने चलनी नोटांबाबत एक मोठा निर्णय घेतला आहे. आता यापुढे चलनी नोटांची योग्यता तपासणी केली जाणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच आरबीआयने नोटांची फिटनेस टेस्ट अनिवार्य केली आहे, म्हणजे फिटनेस टेस्ट बंधनकारक करण्यात आलेली आहे. चलनातील नोटा दीर्घकाळ टिकाव्यात यासाठी आता भारतीय रिझर्व्ह बँकेने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देशातील सर्व बँकांना आता नोटा मोजण्याच्या मशीनऐवजी नोटांचे फिटनेस चेक म्हणजेच नोटांची तपासणी करण्याची मशीन वापरण्यास सुरुवात करण्याचे निर्देश दिले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नोटांची योग्यता तपासण्यासाठी अकरा मापदंड निश्चित केली आहेत. तुमच्या खिशातील म्हणजे तुमच्याकडील नोटा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ठरवून दिलेल्या मापदंडाची पूर्तता करत नसल्यास बँका त्या नोटांना योग्यता तपासणी चाचणीमध्ये बाजूला करतील, म्हणजे त्या बाजूला काढून ठेवतील. अनेकदा लोक जुन्या आणि फाटलेल्या मळकट नोटा वापरण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन निर्णयानंतर ग्राहकांना नोटा वापरताना विशेष काळजी घ्यावी लागेल. आता पाहू या फिटनेस टेस्टमध्ये कोणत्या नोटा अयोग्य ठरणार आहेत. सिलोटेपने चिकटवलेल्या नोटा, फाटलेल्या नोटा, कोपरे दुमडलेल्या, पाण्यात भिजलेल्या, धूळ व मळकट नोटा, खराब झालेल्या जीर्ण नोटा, नोटांवर शाईने लिखाण केलेले असेल तर अशा नोटा व तसेच आठ चौरस मिलीपेक्षा मोठे छिद्र किंवा फाटलेल्या नोटा, त्याशिवाय रंग उडालेल्या, गम किंवा टेपने चिकटवलेल्या नोटा चलनातून बाहेर काढल्या जातील. अर्थात अशा नोटा व्यवहारांच्या दृष्टीने फिटनेस टेस्टमध्ये अयोग्य ठरतील असे भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. व तसेच महत्त्वाचे म्हणजे सर्व बँकांना दर तीन महिन्यांनी या नोटांच्या फिटनेस चाचणीबाबतचा रिपोर्ट रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पाठवावा लागणार आहे. किती नोटा कोणत्या मानकांची पूर्तता करू शकल्या नाहीत हे या रिपोर्टमध्ये सांगावे लागणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या फाटलेल्या नोटा कुठे बदलून मिळतील व चांगल्या व फिट नोटा कुठून ग्राहकांना घेता येतील. नोट सॉर्टिंग मशीनमध्ये फक्त फेक, बनावट किंवा खराब नोटाच वेगळ्या करता येतात. मात्र आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नव्या आदेशामुळे फिटनेस टेस्टमध्ये अनफिट ठरलेल्या नोटा बाजूला केल्या जातील व त्याऐवजी ग्राहकांना दुसऱ्या चांगल्या व फिट म्हणजे योग्य नोटा बँकेकडून बदलून देण्यात येतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.